नमस्कार मित्रांनो, आज आपण घेत आहोत मराठी व्याकरण म्हणी पूर्ण करा. चला सुरू करूया, पण त्याआधी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया. पहिला शब्द आहे मूर्ती लहान पण. ऑप्शन्स नंबर 1 कीर्ती महान, नंबर 2 कीर्ती लहान. आणि याचे अचूक उत्तर आहे नंबर 1 कीर्ती महान. शब्द दुसरा शीतावरून dot dot dot. Option number 1 तांदळाची परीक्षा, नंबर 2 भाताची परीक्षा. आणि याचे अचूक उत्तर आहे नंबर 2 भाताची परीक्षा. शब्द तिसरा सुंठी वाचून dot dot dot. Option number 1 खोकला गेला, नंबर 2 सर्दी गेली. आणि याचे अचूक उत्तर आहे नंबर 1 खोकला गेला. शब्द चौथा डॉट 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 सोंगे फार. ऑप्शन्स नंबर 1 रात्र थोडी, नंबर 2 दिवस थोडे. आणि याचे अचूक उत्तर आहे नंबर 1 रात्र थोडी. शब्द पाचवा डॉट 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 खळखळाट फार. ऑप्शन्स नंबर 1 वाहत्या पाण्याला, नंबर 2 उथळ पाण्याला. आणि याचे अचूक उत्तर आहे नंबर 2 उथळ पाण्याला. शब्द सहावा दोघांचे भांडण dot dot dot. Option number 1 तिसऱ्याचा लाभ, नंबर 2 दुसऱ्याचा लाभ. याचे अचूक उत्तर आहे नंबर 1 तिसऱ्याचा लाभ. शब्द सातवा झाकली मूठ dot dot dot. Options number 1 1.25 लाखाची, नंबर 2 10 लाखाची. आणि याचे अचूक उत्तर आहे नंबर 1 1.25 लाखाची. शब्द आठवा डॉट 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 चुली. ऑप्शन्स नंबर 1 घरोघरी मातीच्या, नंबर 2 दारोदारी मातीच्या.
आणि याचे अचूक उत्तर आहे नंबर 1, घरोघरी मातीच्या. शब्द नववा, डॉट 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 द्राक्षे आंबट. ऑप्शन्स नंबर 1 लांडग्याला, नंबर 2 कोल्ह्याला. आणि याचे अचूक उत्तर आहे नंबर 2 कोल्ह्याला. शब्द दहावा, अंथरूण पाहून dot dot dot. Options number 1 पाय पसरावे, नंबर 2 हात पसरावे. आणि याचे अचूक उत्तर आहे नंबर 1 पाय पसरावे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढे येणारा व्हिडिओ तुम्हाला बघता येईल. Thank you.